Chilli, paneer लबाबदार, paneer biryani किंवा मग पनीर पराठा किंवा पनीर सँडविच, तुमच्या रोजच्या जेवणात अविभाज्य झालेलं पनीर तुमच्या जीवावर उठलंय. होय, आम्ही जे म्हणतोय ते नीट ऐका. पनीरचा हा मुद्दा थेट विधानसभेत गाजलाय, कारण तुम्ही खात असलेलं
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पनीर हे शुद्ध दुधापासून बनवलेलं पनीर नसून ते तेलाच्या गोळ्यापासून बनवलेलं artificial paneer आहे. हा दावा केलाय आमदार विक्रम पाचपुतेंनी आणि यावेळेस त्यांनी आर्टिफिशियल पनीरचे गोळे थेट विधिमंडळात आणून दाखवले.
नॅचरल पनीर हे चारशे पाचशे रुपयाच्या खाली मिळत नाही. आर्टिफिशियल म्हणजे ज्याला आपण चीज ॲनालॉग मिळतो म्हणतो, ते एकशे साठ ते एकशे ऐंशी रुपये किलोनी मार्केटमध्ये सहज उपलब्ध आहे.
पनीर आहे, त्याच्या संदर्भातलं तातडीनं त्याच्याबद्दलची कारवाई त्या ठिकाणी केली जाईल.
बाजारात अनेक भेसळयुक्त पदार्थ सर्रास विकले जातात आणि लोकांच्या आरोग्याशी जीवघेणा खेळ खेळला जातो. आता याला आळा घालण्यासाठी कडक शिक्षेची तरतूद करणं गरजेचं आहे.